स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. मतदारसंघातील खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनीचा आणि साई संस्थानातील कंत्राटी कामगारांचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे अखेर मार्गी लागण्याचा आनंद खूप मोठा असल्याची भावना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सावळीविहीर येथील कार्यक्रमात बोलून दाखवला. सावळीविहीर बुद्रुक येथे विविध विकास कामांचा शुभारंभ, मुख्यमंत्री वयोश्री योजना नोंदणी सोहळा तसेच महिला बचत गटाचा फूड प्रोसेसिंग युनिट वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिजा पाटील आगलावे, प्रसंगी सरपंच उमेश जपे, माजी सरपंच बाळासाहेब जपे, शांताराम बापू जपे, उपसरपंच विकास जपे, राजेंद्र आगलावे, कैलास सदाफळ, संगीता वाघमारे, सोपानरावजी पवार, नानाभाऊ कदम, ग्रामपंचायत सदस्य गणेश आगलावे, सागर पगारे, सागर अरणे, निलेश अरणे, आशिष आगलावे, गणेश कापसे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भात बोलताना सांगितलं की राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली येथे मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू असून खंडकरी शेतकऱ्यांची जमिनीची वर्गीकरण आणि इतर तांत्रिक बाबी सोडून 250 कोटी रुपयांची बचत शेतकऱ्यांसाठी करण्यात आली आहे. तसेच सावळीविहीर येथे MIDC प्रकल्पात प्रत्येक घरातील किमान एका व्यक्तीला रोजगार मिळणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलं. शेती मंडळाच्या 500 एकर जागेत MIDC निर्माण होत असून त्याचे प्रत्यक्षात काम सुरू झालंय. पुढील 5 वर्षात मत मागायला येईल तेव्हा सावळीविहीर येथील प्रत्येक घरातील व्यक्तीला या प्रकल्पातून रोजगार मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला. त्याचप्रमाणे विरोधकांवर जोरदार टीका करताना डॉक्टर सुजय विखे म्हणाले, जे माजी महसूल मंत्री 7 वर्ष पदावर होते त्यांना गरिबांची आठवण का झाली नाही? त्यांनी या योजनेसाठी एकतरी काम केलंय का? अशा निवडणुका जवळ आल्या की ते नेते समाजात फिरताना दिसतात, परंतु विखे पाटील परिवार नेहमीच लोकांच्या संपर्कात असतो आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतो.
बुद्रुक गावामध्ये माननीय सरपंचांनी मांडले, ग्रामस्थांनी मांडले, पण आता आपण काय काय केले ते एकदा थोडक्यात सांगतो. विकास कामं झाले त्याचा नारळ आपण फोडतोय, तो आपला दैनंदिन प्रक्रिया आहे. रस्ते झाले, बौद्ध विहार झाला, अंगणवाड्या झाल्या, शाळा खोल्या झाल्या, पेविंग ब्लॉक झाले, सभा मंडप झाले, हे नैसर्गिक प्रक्रियेतून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहोत. पण काही अशा गोष्टी आपण करू शकलो. 7 वेळेस आपण या मतदारसंघामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निवडून दिलं, पण या 30 वर्षाच्या प्रवासामध्ये पहिली अशी वेळ होती जेव्हा 2019च्या विधानसभेमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आपण 1800 मताचं मतधिक्य या सावळीविहीर बुद्रुक गावामधून दिलं होतं. नाहीतर कायम 10 मतांनी पुढं, 5 मतांनी माग, 10 मतांनी पुढं, 5 मतांनी माग. पण गावाने एक निर्णय घेतला की आम्ही साहेबांच्या पाठीमागे उभं राहू. आज त्या पाठिंब्याचा परिणाम आहे की तुम्ही टाकलेल्या मतदानामुळे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या राज्याचे महसूल मंत्री झाले आणि महसूल मंत्री झाल्यानंतर आपल्या गावातल्या खंडकरांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी एक अभूतपूर्व निर्णय घेतला आणि आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या खंडकरांचे वर्ग 2 ते वर्ग 1 करण्याच्या जमिनीचे जवळपास 250 कोटी रुपये आपण वाचवले, हे साहेबांनी तुम्हाला करून दाखवले. वर्षानुवर्ष या सावळीविहीर बुद्रुक मध्ये आमच्या माता भगिनी शेती महामंडळाच्या जागेवर राहत होत्या. लाईटचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, स्वतःच्या नावावर जागा त्यांची होऊ शकत नव्हती. आज सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली 23 एकर जागा ज्याचं मूल्यांकन, 23 एकर जागा ज्याचं मूल्यांकन 50 कोटीपेक्षा अधिक आहे, अशी जागा 1 रुपया न घेता प्रत्येक व्यक्तीच्या नावावर करण्यासाठी जमीन मोफत ग्रामपंचायतकडे आपण हस्तांतर केली. असा Maharashtra मध्ये कोणी काही केलं नाही. काय परवडणार जमीन? लोकांकडे पैसे नाहीत, ग्रामपंचायतकडे पैसे नाहीत. आपण निर्णय घेतला की जे गरीब माता भगिनी, जे गरीब ग्रामस्थ आपल्या पाठीमागे उभे आहेत, मोफत जमिनी देऊन टाकल्या. आजही शेती महामंडळाच्या माध्यमातून भूतो ना भविष्याचं काम आपण करून दाखवलं की सावळीविहीर खुर्द आणि बुद्रुक मध्ये 500 एकर जागेमध्ये आपण MIDCचं निर्माण केलं आणि त्याचं काम प्रत्यक्षात आता सुरू झालेलं आहे.
तिथं रस्ते तयारी सुरू झाली, काटे काढायची तयारी सुरू झाली. मी तुम्हाला शब्द देतो की आज या 500 एकरामध्ये उभे राहिलेल्या MIDC मध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये जेव्हा तुमच्याकडे मतं मागायला येईल तेव्हा या सावळीविहीर बुद्रुकच्या प्रत्येक घरामधून एक माणूस तिथे नोकरीला असेल, त्याशिवाय मतं मागणार नाही.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.